प्रांजल खेवलकर यांना कथित रेव्ह पार्टी प्रकरणात जामीन मिळालेला आहे. यावेळी आमदार एकनाथराव खडसे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, प्रांजल खेवलकर यांच्यावर कथित रेव्ह पार्टी प्रकरणात पहिल्या क्रमांकाचा आरोपी करण्यात आलेला आहे. ही कारवाई कुणाच्यातरी सांगण्यावरून माझ्या जावयावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पहा ते काय म्हणाले.
प्रांजल खेवलकर यांना ड्रग बाळगल्याच्या प्रकरणी, सेवन केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती, परंतु आज त्या ठिकाणी त्यांना जामीन मिळाला. त्यांच्याबरोबर साऱ्यांनाच या ठिकाणी जामीन मिळाला. त्या ठिकाणी असं लक्षात येत आहे की त्यांनी कुठलंही ड्रग सेवन केलेलं नव्हतं किंवा बाळगलं नव्हतं, तरी त्यांना खोट्या आरोपाखाली या ठिकाणी रेव पार्टी केली म्हणून सांगण्यात आलं. प्रत्यक्ष ती रेव पार्टी नव्हती. पाच जणं सात जणं एका घरामध्ये बसले ती रेव पार्टी होऊ शकत नाही. नंतर त्यांच्यावर मो फार मोठे गुन्हे आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पहिल्या क्रमांकाचा आरोप केलं, त्यांच्यात आयुष्यावर एकही गुन्हा नव्हता. त्यांचे जर हे सगळे किस्से जर पाहिले तर पोलिसांनी किंवा कोणीतरी कोण कोणाच्या तरी सांगल्यावरून हे कृत्य केलेलं दिसतं आहे. आणि या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जे सोडून देण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये आणखी न्यायालयामध्ये खटला चालेल, त्या माध्यमातून ते निर्दोष सुटतील असं मला विश्वास आहे. पण महाराष्ट्रामधलं राजकारण कितल्या खालच्या स्तरावर गेलेलं आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव, मुक्ताईनगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.